जांबवंत महाराज अंगदाला बोलतात, अंगदा, काय असणारा आमचा हनुमंत विचार करत असल, कोणता विचार हनुमंत त्या ठिकाणी करत असतील, काय त्यांना वाटत असल, का कोणालाच असणारा त्या ठिकाणी बोलत नाहीत, का दुचित असणारा हनुमंत थांबले, असं कधीही घडलं नाही, असे जांबवंत म्हणू लागले. हनुमान एकटेच लांब उभे राहून समुद्राकडे पाहत होते, कोणाला काही बोलत नव्हते. जांबवंत महाराज त्या ठिकाणी सर्व वानरांचं सैन्य घेऊन आमच्या हनुमंतापाशी असणार त्या ठिकाणी येतात आणि हनुमंताला म्हणतात, हनुमंता, कोणता विचार असणार तुम्ही त्या ठिकाणी करायला, कोणता प्रश्न तुम्हाला असणार त्या ठिकाणी पडला, का असणारा एवढा विचार करतात हनुमंता? तुम्ही असणार त्या ठिकाणी कसे आहात, तर अगाध आहात, तुमच्यामध्ये सामर्थ्य त्या ठिकाणी आहे. तुम्ही असणार बालपणी महाराज असणार त्या ठिकाणी काय केलं, लहान असताना फळ म्हणून असणार त्या ठिकाणी सूर्याला खाण्यासाठी महाराज असणार त्या ठिकाणी गेलात. त्या सूर्याच्या धावण्याला महाराज 33 कोटी देव आले. इंद्र असणार त्या ठिकाणी आला, इंद्रानं असणार तुम्हाला त्या ठिकाणी वज्र महाराज असणार त्या ठिकाणी मारलं. ते वज्र असणार इंद्राचं तुमच्या हनुवटीवर ते हनुमंता लागलं. तेव्हापासून तुम्हाला हनुमंत हे नाम अभिधान महाराज असणार त्या ठिकाणी मिळालं. बालपणीच एवढा हनुमंता गाडा पराक्रम असणार तुम्ही त्या ठिकाणी केला आणि आताच असणार त्या ठिकाणी कोणता विचार करता? समुद्र हा असणार त्या ठिकाणी किती बापुडा आहे महाराज असणार तुमच्या पुढं. तुम्ही असणार अर्ध क्षण न लागता त्या ठिकाणी समुद्राचं उल्लंघन करू शकता. एवढं सामर्थ्य हनुमंता तुमच्यामध्ये आहे. तुम्ही असणार तुमची शक्ती ओळखा हनुमंता. बालपणी एवढं सामर्थ्य तुमच्यामध्ये होतं, मग आता तर तुम्ही असणार त्या ठिकाणी मोठे झालात. तुम्हाला वाटत असेल माझं सामर्थ्य असणार कुठे गेलं, तर मी असणार तुम्हाला त्या ठिकाणी सांगतो की तुम्ही असणार बालपणी काय असणार त्या ठिकाणी केलं, का असणार तुम्हाला असणार त्या ठिकाणी सामर्थ्याची आठवण तुमच्या त्या ठिकाणी नाहीये. मी तुम्हाला सविस्तर असणार हनुमंता सांगतो. तुमच्या हातून असणारं बालपणी कोणती चूक झाली, कोणतं कार्य असणार हनुमंता तुम्ही त्या ठिकाणी केलं, तुमची शक्ती असणारं लोप पावण्याचं काय कारण आहे, मी असणार तुम्हाला सविस्तर तुमच्या बालपणीची असणारी जी काही कथा आहे ती असणारी त्या ठिकाणी सांगतो. तेने महाराज असणार तुम्हाला त्या ठिकाणी तुमचं सामर्थ्य प्राप्त होईल. जांबवंत महाराज हनुमंताला सांगू लागले, हनुमंता, तुम्ही असणारं जी काही बालपणी क्रीडा केली, जे काही कार्य केलं ना, त्या कार्यामुळं महाराज तुम्हाला असणारं त्या ठिकाणी ऋषीचा शाप लागला. कोण्या ऋषीनं कधी असणारं तुम्हाला त्या ठिकाणी शाप दिला, का असणारं तुमचं बल लोप पावलं, तुमची शक्ती असणारी लोप पावली, शाप असणारा ऋषीनं कोणता तुम्हाला असणारा त्या ठिकाणी दिला, मी असणारं तुमच्या बालपणीची कथा तुम्हाला सविस्तर असणारं त्या ठिकाणी सांगतो. हनुमंता, सावधचित्तांना असणारं त्या ठिकाणी ऐका. तुमची असणारी गेलेली शक्ती कशानं प्राप्त होईल ते सुद्धा असणार तुम्हाला सांगतो. जांबवंत बोलू लागले. जांबवंत महाराज हनुमंताला सांगू लागले, हनुमंता, तुमचा असणारा नटखट स्वभाव होता, बल असणारं तुमच्या शरीरामध्ये होतं म्हणून तुम्ही ऋषींना असणारं त्या ठिकाणी तपश्चर्या करताना त्यांच्या आसनावरून उचलून धरत असत, त्यांना असणारा त्रास देत होतात. तुम्ही असणारं त्या ठिकाणी ऋषींची छेड महाराज असणारं त्या ठिकाणी काढत होतात. तुमच्या मागं जर कोणी लागलं तर महाराज त्यांना सापडत नव्हतात. ऋषींना असणारा आसनावरून उठवायचं महाराज अस्त्र उंच असणारं तुम्ही त्या ठिकाणी ऋषींना आकाशामध्ये असणारं त्या ठिकाणी उडवत होतात. अशा असणारे तुम्ही त्या ठिकाणी त्रास देण्याचं काम ऋषींचं केलं. तेव्हा ऋषीनं तुम्हाला शाप दिला की ज्या बळाचा तुम्हाला अभिमान आला ते बळ तुमचं असणारं लोपल्या जाईल. ज्यावेळेस तुम्हाला कोणी या असणाऱ्या कार्याची आठव असणारं त्या ठिकाणी करून देईल ना, तेव्हा तुम्हाला त्या ठिकाणी बल पुन्हा प्राप्त होईल. हा असणारा तुम्हाला ऋषीनं महाराज त्या ठिकाणी शाप दिला म्हणून तुम्हाला बलाचा विसर हनुमंता. जांबवंत महाराजांना हनुमंताला बालपणी झालेली कथा महाराज असणारा त्या ठिकाणी सांगितली. हनुमंताचं गेलेलं बल महाराज पुन्हा असणारं त्या ठिकाणी हनुमंताला प्राप्त झालं. हनुमंतराया असणारा त्या ठिकाणी आनंद झाले. स्फुरण आलं महाराज, भीमरूप हनुमंतरायानं असणारं त्या ठिकाणी धरलं. प्रभू रामचंद्राच्या नावाचा असणारा त्या ठिकाणी गजर करत होते. वानर सैन्य महाराज असणारा हनुमंताकडे पाहत होतं. हनुमंत वाढत होते. मोठं स्वरूप असणारं हनुमंतानं त्या ठिकाणी असणारं धरलं. सर्व वानर मंडळी, वानर सैन्य असताना त्या ठिकाणी हनुमंताकडे ते असणार पाहू लागलं. आकाशा एवढं स्वरूप हनुमंताचं झालं. अंगद महाराज असताना त्या ठिकाणी होते. अंगद महाराज सुद्धा असणारं पाहू लागले. महाराज असणारं जामवंत महाराज असणारं पाहू लागले. सर्वजण हनुमंताचं भीमरूप त्या ठिकाणी असणारं हनुमंतानं धरलेलं पाहत असताना सर्वांना आनंद झाला. सर्वांना वाटलं की हनुमंत आता असणारं लंकेकडे जातील, लंकेमध्ये जाऊन महाराज आमच्या असणारं माता सीतेची शुद्धी आणतील. आनंद होऊ लागला. हनुमंतरायांना असणार त्या ठिकाणी आमच्या प्रभू रामचंद्राच्या नावाचा गजर केला आणि उड्डाण केलं. महाराज सर्वजण असणार प्रभू रामचंद्राच्या नावाचा गजर करू लागले. वानरांना आनंद असताना त्या ठिकाणी होऊ लागला. वानराचं सैन्य महाराज असताना त्या ठिकाणी आनंदानं असणारं उड्या मारू लागले. रामनामाचा जे जयकार असणारं त्या ठिकाणी करू लागले. आणि अशा रीतीनं आमच्या हनुमंतरायांना उड्डाण असणारं लंकेच्या दिशेनं असणारं त्या ठिकाणी केलं. असेच असणारे भावार्थ रामायण ऐकण्यासाठी चॅनलला.